उल्लेख करायला बंदी करण्या योग्य नाही त्यांना बोलू दे ना असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण हे लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला पडत आहेत या मंदिराच्या या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली काय घडली हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं टी व्हीच्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही आहे त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली काय घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही पण अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये स्वीगाळ करण्यात आली मला मारण्याची धमकी देण्यात आली मला बोलू द्या अध्यक्ष या या विषयावरती तर अध्यक्ष अध्यक्षमध्ये मला वाटतं या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी येणं आवश्यक आहे तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालनात येऊन मला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्षा ऐकून घ्या सुरक्षा रक्षकांकडनं नाही हे काय योग्य नाही तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा विषय जर पोलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही मला वाटतं आपल्याला मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही त्यांना बोलू दे ना अध्यक्ष महोदय धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही विषय काय चाललेला आहे आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या जा पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत त्याचं वेगळं मांडता येईल ना पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण हे लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिवाय बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा मा यांच्या माणसालाही पडत आहेत आपल्या सगळ्यां नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून जरा काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव हे बरोबर नाही आहे अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे